हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. ताईनो, कालचा व्लॉग तुम्ही सकाळी पाहिला, बाप्पाचं आगमन, विराजमान सगळं झालेलं, सकाळची पूजा वगैरे. आमच्यात काय म्हणजे सकाळचा नैवेद्य असतो तो, आता संध्याकाळचा नैवेद्य, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की संध्याकाळी आमच्यात सगळं म्हणजे जे काही नैवेद्याची ताट म्हणतात ना, तर ते नैवेद्याचं सगळं संध्याकाळी असतं, मोदक वगैरे. तर आता स्वयंपाकाचं नियोजन कसं करते मी तेही सांगते, कारण गडबड गोंधळ सगळ्यांच्याच मागं असतो. जितकं काम करेल तेवढं ताईंनो कमीच असतं. त्याच्यामुळे ना एक नियोजनबद्ध स्वयंपाक करणं किंवा भरपूर जास्त माणसांचं करायचं असेल तर तेही कसं करायचं, मेनू वगैरे ठरवताना पण मग सोपं जाईल या पद्धतीने. शक्यतो करून पहिल्या दिवशी म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवशी सगळ्यांच्या घरी सेमच असतात, म्हणजे सेम म्हणजे अगदी तोच नैवेद्य सगळ्यांच्या घरी असतो. जसं की मोदक तर असतातच, आळूची वडी, डाळ भात म्हणजे वरण भात, कोशिंबीर, पापड, तळण ह्या सगळ्या गोष्टी. तर चला म्हटलं आता तर मी बरीच तयारी करून घेतलेली. दुपारीच मी ना आळूची पानं वगैरे स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून ठेवलेल्या, नारळ फोडून खाऊन एका ताटात ठेवलेले 2 नारळ आणि गूळ वगैरे चिरून सगळी दुपारी बसल्या वेळेत एक अर्ध्या पाऊण तासात ना ती तयारी करून घेतलेली. आणि आता 5-5:30ला सगळं घरं आवरली, सगळं आवरून घेतलं. आणि आता म्हटलं चला स्वयंपाक बनवून घेऊया, जेणेकरून ना नैवेद्य पण मग 7:30पर्यंत दाखवला की बरं वाटतं. लईच अगदी 8-9ला नैवेद्य दाखवायला नाही, आणि मुलं मग परत त्यांना भूक लागलेली असते, तिथून पुढं सगळं आवरायचं म्हणजे थोडं लोड होण्यापेक्षा स्वयंपाकच नेहमी ना लवकर करायचा. तर आता सणासुदीच्या टायमात बघा आपले भरपूर सारे पदार्थ होतात न, नवनवीन अनोख्या रेसिपीज होतात. तर कुकर पहिल्यांदा नेहमी ना जर वरण भात तर नैवेद्याला आमच्यात तर म्हणजे असतो रोजच्या रोज नैवेद्याचा वरण भात हा असतोच. तर मी पहिल्यांदा कुकर लावून घेते, पण आज जरा कुकर मागं ठेवलेला आहे, कुकरची काही एवढी गडबड नव्हती. हे बाकीचं महत्त्वाचं होतं ते करून घेते, म्हणजे आळूच्या वडी आणि मोदकाला वेळ जातो म्हणून म्हटलं तेच 5:30-6पर्यंत ते बनवून घ्यावं आणि बाकीचा स्वयंपाक मग झटपट, तसा काही वेळ एवढा जात नाही. तर इकडे आता ना आळूच्या वडीसाठी नेहमी रेसिपी मी भरपूर वेळा शेअर केलेली आहे तुमच्याशी. तर इकडे आता त्याच्यात वाटण एक बनवलं, मिरची, आलं, लसूण आणि ओवा, जिरे त्याच वाटणात टाकलं. आता बेसन पिठात टाकलेले थोडी धने पावडर, थोडंसं लाल मिर्च म्हणजे तिखट आणि हळद टाकलेले, मीठ टाकून घ्यायचं आहे. तुमची पानं जर खाजरी वगैरे असतील तर लिंबू पिळा, कोणाला आंबट गोड अशी पण तिखट आवडते आळूची वडी तर तुम्ही चिंचगुळेचं पाणीसुद्धा घालू शकता, पण मी काही घालत नाही.
तर इकडे बघा सगळं जे वाटण केलेलं होतं ते त्यात घातलं आणि असं सरभरीत पीठ बघा मळून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्या पद्धतीने म्हणजे सगळ्या वड्या थापून घ्यायच्या. त्याच्या आधी ज्या ह्याच्यात तुम्ही ना म्हणजे वड्या लावणार आहात, आता मी चाळणीमध्ये वड्या लावणार आहे, तर ती चाळणीला पहिल्यांदा तेल लावून घेतलं म्हणजे वडी चिटकणार नाही. तर आजची पानं जी होती ना तर ती आता आमच्या दारातलीच आहेत, तर एक दोन चारच पानं अशी होती की मोठी निघाली नाही, तर अगदी छोटी छोटी, इतकी छोटी ना म्हणजे हाताच्या तळव्या एवढी सगळी ताईंनो पानं होती. त्याच्यामुळे बघा पानं छोटी असली की एक पान सगळ्यात पहिल्यांदा खाली मोठं लावायचं आणि त्याच्यावर जितकी लहान लहान पानं असतील तेवढी सगळी पानं लावून टाकायची आणि सगळ्या बाजूला पूर्ण बेसनाचं जे बॅटर बनवलेलं आहे ना ते सगळीकडे लावून घ्यायचं, जेणेकरून ना म्हणजे असं वडी कुठे बारीक कुठे अशी मधीच जाड अशी होत नाही, सगळ्या बाजूने. आता तुम्ही बघू शकताय सगळ्यात पहिल्यांदा मी एकच मोठं पान आणि खाली घातलं आणि मध्ये जेवढी काही सगळी बारकी बारकी पानं होती ना ती सगळी लावून टाकली. म्हणजे आपल्याला पण ती वडी चाळणीत छोटी असेल चाळण, आता माझी चाळण छोटीच आहे तर त्यात पण मावेल आणि वडी पण अशी मोठी होईल, नाहीतर मग बारीक बारीक एक एक दोन दोन पान लावत बसलं की ती वडी पण अगदी बारीक होते, करपते सुद्धा तळताना, त्याच्या अशी घसघशीत मोठी वडी मग होत नाही. तर अशा पद्धतीने बघा सगळी पानं एकात एक घालून, फक्त मी इतकी सारी पानं होती ना तर त्याची एकात एक घालून मी चारच अशा वड्या केल्या आणि आता वडी अशा पद्धतीने उकळायला ठेवलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं ताईंनो मोदकाची रेसिपी, ताईंच्या बऱ्याच कमेंट होत्या. तर इकडे मी 2 नारळ छान असे खोवून घेतलेले. शक्यतो जेवढं पांढरं येईल ना तेवढंच नारळाचं घ्यायचं, जास्त ते खालचं घेत बसायचं नाही, म्हणजे मोदकाचं सारण असं पांढरं होतं. तर 2 जेवढं नारळ आहे ना खोवलेला तेवढंच जर असं कमी मी खोबरं घेतलेलं आहे. तर तूप बघितलं तुम्ही आधी मी भरपूर 2 मोठे चमचे तूप टाकलं आणि सगळा तुपात हे जे काही खोबरं आहे ना आपलं म्हणजे खोबऱ्याचा खीस, खीस नाही आहे ते खोवलेलं खोबरं, ते सगळं भाजून घ्यायचं आहे तुपात. आणि नंतर त्याच्यात बघा जे काही गूळ चिरून घ्यायचं आहे. गूळ म्हणजे ना काय होतं, गूळ चिचून किंवा खडे अख्खे टाकले की आपण ते शिजवत शिजवत जातो आणि ते सारण होतं सगळं वातड गुळात, म्हणजे पाक झाल्यावर कसं कडक होतं तसं होतं. गूळ चिरूनच घ्यायचा म्हणजे लगेच तो वितळतो आणि सारण असं मऊसूद अगदी लुसलुशीत होतं. तर सारण जास्त असं आटवत बसायचं नाही, साधारण असं ना मऊ मऊ साधारण म्हणजे ठेवायचं या पद्धतीने. मी तर असंच ठेवते, अगदी एकदम कडक होईपर्यंत मी कधी नाही. मग अशा पद्धतीने सारण ठेवलं ना मोदक असा लुसलुशीत आणि छान लागतं, मऊ सारण खायला सुद्धा मस्त लागतं. तर आता ना सारण तयार झालं आणि कणिक सुद्धा आपण जशी मळतो तशीच मीठ टाकलेलं आहे थोडं गव्हाच्या पिठात आणि घट्टसर एकदम कणिक मळून घ्यायची नाही घ्यायची, म्हणजे एकदम अशी पण घट्ट नाही की बोट रोवलं जाणार नाही, पातळ तर बिलकुल नाही, पातळ केली तर मग ते काय होतं वातड होतात नंतर मोदक. जेवढी कणिक घट्ट अशी मऊसूद मळली असेल बघा या पद्धतीने तेवढे ना लुसलुशीत होतात मोदक. तर आता बघा गव्हाचं म्हणजे कणिकसुद्धा मळून झालेली आहे, घट्ट अशी मळलेली आहे. आणि आता वडी बघा हे सगळं होतोपर्यंत परफेक्ट वडी तळलेली, सॉरी वाफवून झालेली आहे, तळायची आहे ती नंतर.
तर वडी बघू शकताय मस्त अशी वाफरली आणि लेअरसुद्धा त्याला हे झालेले. तर चेक केली वडी तर चांगली वाफलेली होती आणि सारण वगैरे झालं आणि आता मोदक करायला घेतलेले आहेत. जे आपल्याला वाटतं ना की आपल्याला स्वयंपाकात ह्या गोष्टीला वेळ लागतो आपल्याला तो पदार्थ बनवायला, तर तो पदार्थ ताईनो आधीच बनवून घ्यायचा, जेणेकरून ना तुम्हाला ते असं म्हणजे स्वयंपाक करताना लोड नको आणि त्रास त्रास नाही होत. मग एवढं आपण करायचं आणि रागराग करत बसायचं त्याला काही अर्थ नाही. आपणच खुश नाही तर मग तो आपल्या हातचा स्वयंपाक तरी कसं बाप्पा खाऊन खुश होणार. म्हणजे होतं, कारण गृहिणींना एकच एवढं काम नसतं स्वयंपाक, सगळंच बघून ते सगळं करावं लागतं त्याच्यामुळे. आणि नैवेद्य हा तर करतात, सगळ्या आनंदानंच करतात, कोणी काही रागावगैरे करत नाही, पण होतच ना वेळ जातो घरात जास्त माणसं असली की. त्यासाठी असं नियोजनबद्ध तुम्ही स्वयंपाक केला तर मस्तच. आता बघा सगळ्यात पहिल्यांदा तर कणिक होती ना, तर ती मी छान पुन्हा एकदा तेलाने एकसारखी केली आणि आता गोळे करून घेते. मी कायम मोदक करताना ना आधी गोळे करून घेते, कारण नंतर काय होतं आपण मोदक करत सारण भरतो, मग हात आपला थोडा तरी चिकट होतो, मग तो सगळ्याच कणकीला लागतो. त्याच्यापेक्षा असे मोदकाचे गोळे करून घ्यायचे. तर मी 30 गोळे बरोबर करून घेतलेले आहेत, म्हणजे 21 आणि वरती होतात आणि 2 नारळाचे तेवढे मोदक होतातच. मला जास्त करून सारण भरपूर घातलेले मोदक आवडतात, नुसतं मग ते कणिक खाल्ल्यासारखं नाही. तर तेलावरतीच कायम ना मोदक लाटायचे, पिठावरती लाटले ना तर ते काय एवढे म्हणजे चिकटतात, एवढे पूर्ण तर या पद्धतीने जवळजवळ 30 एक मोदक बघा मी करून घेतलेले आहेत. मोदकाची पारी पण बघा अगदी नाजूक असे छोटे छोटे, वरती जास्त देठ ठेवायचं नाही, म्हणजे ते खाताना बरोबर बॅलन्स होतं गोड असं या पद्धतीने बघा. आणि आता वाफवून घ्यायचे तर मोदक जास्तसुद्धा अति वाफवायचे नाहीत त्यांना, जास्त वाफवले की ते वातड होतात आणि जास्त असे लगेच बंद गॅस केला तर कच्चे लागतात. मिडियममध्ये ना वाफवून घ्यायचे, 20-25 मिनटं तरी मोदक वाफवायचे. तर वडी पण छान बघा थंड झालेली आता आणि चिरून घेतली तर लेयर्स बघू शकताय त्यांना, अगदी मोठी पानं असल्यासारखीच ते लेयर्स पडलेले आहेत, म्हणजे छान अशी झालेली. तर आता वडी झाली, मोदक झाले आणि मी ना कुकरसुद्धा इथे लावलेला. तर कुकर लावतानाचा थोडासा ना एक क्लिप माझ्याकडून इथे मिस झाली. तर कुकर पण बघा असा एकत्रच लावला की आपलं एक काम वाचतं. म्हणजे आता मी ते डाळ भात आणि बटाटे एकत्रच माझ्या कुकरमध्ये बसतात, तर मी ते लावून घेतलेलं आहे आणि बटाट्याची पिवळी भाजी करते, जेणेकरून पुरीभर खायला ते बरं पडतं. इकडे जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता तर काय नव्हता, नाहीतर बटाट्याच्या भाजीला कढीपत्ता छान लागतो. आणि इकडे कांदा उभा चिरून टाकलेला आहे, कारण आपण बटाट्याची भाजी अशी मसाल्याची करतोय. तर कांदा अगदी थोडासा बघा मऊ होस्तोपर्यंत परतायचा, करपवायचा नाही किंवा जास्त लाल होस्तोपर्यंत भाजायचा नाही. बटाट्याच्या भाजीला थोडा कच्चा कच्चा कांदा चांगला लागतो. आता जे मी मगाशी अळूच्या वडीला वाटण केलेलं होतं, म्हणजे मिरची, आलं लसणाचं, जिरे, ते सगळं वाटण त्यात थोडंसं ठेवलेलं आता बटाट्याच्या भाजीला टाकते. हळद टाकली, मीठ, कोथिंबीर आणि सगळं टाकून छान अशी भाजी. आणि बटाटा ना असा बिना पाण्याचा तैनो शिजवत जावा, कोरडा असा म्हणजे कुकरवरती ठेवून वगैरे. पाण्यात बटाटा शिजवला की तो पानचट होतो आणि जसं तुम्ही असा शिजवला ना तर त्याची चव आहे अशी राहते. तर आता बटाट्याची भाजीसुद्धा झालेली आहे, मोदक अजून उकडत आहेत. तोपर्यंत मी इकडे काकडी, टोमॅटो आणि कांदा थोडं थोडंसं चिरून घेतलं. म्हणजे नैवेद्याच्या ताटावर नेहमी कोशिंबीर, चटण्या वगैरे ठेवलं जातं. तर म्हटलं चला कोशिंबीर करावी, तर ते तिने बारीक असं चिरून घेतलं. थोडंसं दही, मीठ आणि साखर टाकलं. तुम्हाला आवडत असेल तर ह्यात हिरवी मिरची आणि तडका दिला तरी चालेल. कोशिंबीर तयार झाली, ती फ्रीजमध्ये ठेवली. आणि मोदक ताईंनो बघता म्हणजे तुम्हाला समजतच असेल बघून की एकदम लुसलुशीत मोदक झालेले आहेत. कारण जास्त तुम्ही वाफवले ना तर काळे पडतात मोदक आणि वातड होतात. तर हे दिसताना पण बघा आणि खाताना पण खरंच मस्त मऊ गोड गोड झालेले. तर आता ना मगाशी बघा मी पीठ मळलेलं होतं कणिक जी मोदकासाठी, त्यातलीच थोडीशी कणिक राहिलेली. तर चला म्हटलं की पुऱ्या लाटाव्या त्याच पिठाच्या थोड्याशा, नंतर मग चपात्या केल्या तरी चालतात नैवेद्यासाठी पुऱ्या. मग मी 5 लाटून घेते. तर काहीसुद्धा ह्याच्यात ताईंनो कोणता मोहन घातलेलं नाही आहे, काय नाही, फक्त घट्ट पीठ म्हणजे पीठ असं घट्ट मळलेलं मगाचं होतं आणि फक्त तेलावरती मी पुऱ्या लाटून घेते. नुसत्या गव्हाच्या पिठाच्या, ह्यात काही मैदा वगैरे नाही, तरीसुद्धा ह्या पुऱ्या एकदम टम्म फुगलेल्या आणि पुरीसुद्धा छान झालेली. आणि पुरी बघू शकताय फुगायसाठी वगैरे मी जाड लाटलेली नाही, पुरी ही पातळच आहे तरी पण फुगलेली. घट्ट कणिक असली की पुरी फुगते. आणि गव्हाची खरं सांगू मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाची पुरी खरंच खूप छान लागते अशी पुरी भाजीसाठी वगैरे. तर पुऱ्या इकडे 4-5 तळून घेते. तर भराभर असा स्वयंपाक एकसारखं जर करायला लागलो ना तर पटकन असा स्वयंपाक होतो. आता मी बरीच वाटणं वगैरे करून ठेवते, म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे शेंगदाण्याची कुटं किंवा आलं लसणाची पेस्ट, लसूण, खोबरं ह्या गोष्टी मी आधीच करून घेते. त्याच्यामुळे ना काही टेन्शन नसतं, पटापट असं स्वयंपाक होतं. आणि सणासुदीला तर अशी वाटणं हवीच आहेत. तर आता इकडे पापडसुद्धा मी तळून घेत आहे. पापड, कुरडई, भजे तेवढे नाही बनवले कारण आळूची वडी आता बनवलेली आणि पुढे आता आपल्याला 11 दिवस पूर्ण सगळा परिपूर्ण स्वयंपाक करायचा आहे, तर भजी वगैरे पुढच्या नैवेद्यामध्ये होईल. आता बघा पहिल्यांदा पुऱ्या तळून घेतल्या, म्हणजे तेल व्यवस्थित हे व्हायला, नंतर सगळं तळण तळलं. आणि इकडे ना आता मी सगळी वडी तळून घेत आहे. फास्ट गॅसवरती वडी तळायची म्हणजे तेल राहत नाही आणि सारखी वडी हलवायची नाही ताईंनो, नाहीतर मग तुटतात. एकदा असं एकदा तसं, म्हणजे दोन्ही बाजूने खरपूस तळली की झालं. या पद्धतीने मग मी वडी सगळी तळून घेतली खरपूस अशी. तर बघू शकताय अगदी छोट्या पानांची वडी होती पण लेअर्स चांगल्या पडलेल्या, पुढे जाऊन तुम्हाला दिसतीलच. तर अजून ह्याच्यात मी आज आमटी वगैरे केली नाही, कारण तुम्ही सकाळचंच पाहिलं की मी सगळा थालपीठाचा जो स्वयंपाक केलेला त्यातलं बरंच जेवण शिल्लक राहिलेलं होतं. त्याच्यामुळे मग आज फक्त म्हणजे पातळ रस्सा भाजी कोणती केली नाही. तर असं जेवण असेल तर साधारण आमटी केली किंवा बटाट्याची रस्सा भाजी केली तरी चालेल, किंवा पुरी होती म्हटल्यानंतर पनीर वगैरे. पण हे सगळंच हेवी होतं जेवण. आता हे हेवीच झालं आहे सगळं, पण कसं ना हे थोडं थोडं सगळं मी बनवलेलं होतं, त्याच्यामुळे इतकं काही नाही.
अशा पद्धतीने बघा खरपूस वडी मी सगळी अशी तळून घेतलेली आहे आणि वडीची टेस्टसुद्धा खरंच खूप छान झालेली आहे. बाकी सगळा नैवेद्य झालेला आहे. कुकरमधून मी भात वगैरे सगळंच काढून घेतलेलं आहे. इकडे साधी डाळ ताईंनो मी कशी बनवते नेहमी सांगतेच मी तुम्हाला. तुरीची डाळ आहे फक्त, त्यात हळद, थोडा हिंग आणि अगदी किंचित असा गुळाचा खडा मी नेहमी टाकते, जेणेकरून ना असं ते लिंबू तूप असं छान लागतं मग वरण भात. तर लिंबाचा नाही गुळाचा खडा मी थोडासा टाकलेला आहे. आणि इकडे आता ते म्हणजे वरण उकळून घ्यायचं आहे आणि आता वडीसुद्धा झाली आहे. तर आता सगळा संपूर्ण स्वयंपाक बघा ताईंनो, आजचा नैवेद्याचा हा मेनू प्रत्येकीला म्हणजे उपयोगी पडण्यासारखाच आहे. तर मोदक गार थंड झालेले आहेत. हा आहे भात, तळण, भजी असं सगळं झालेलं आहे. बटाट्याची भाजीसुद्धा खरंच खूप छान झालेली. पोरांनी अगदी आवडीनं बटाट्याची भाजी आणि पुऱ्या खाल्ल्या. वडी तर तुम्ही बघू शकताय लेयर्स आलेले आहेत आणि कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे. सगळा स्वयंपाक झाला आणि आता मी ना बाकी भांडे वगैरे आवरून घेतले. तर तुम्हाला थोडासा धुसूर दिसतंय ना, कारण घरात ताईंनो तिन्हीसांच्या वेळेचा जो दिवाबत्ती झालाय आणि धूप वगैरे लावलाय. धूप लावला म्हटलं, कापूर लावला की सगळ्या घरात असा धूर होतो. तर आता तो चांगला असा मोठा आणलेला आहे ना धूप, तर तो लावला की ते तसंच होतंय, त्याच्यामुळे धूर दिसतोय. तर सकाळीच मला सासऱ्यांनी ना आदितीच्या आजोबांनी हे केळीचं पान आणून दिलं, तर संध्याकाळच्याला त्याच्यावरती नैवेद्य भर म्हणून. मग ते केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलं आणि सगळा नैवेद्य असा त्या केळीच्या पानावरती भरलेला आहे. म्हणजे मला जसं आपला वाटेल तशा पद्धतीने मी भरलेला आहे. तो चुकीचा का बरोबर ते काय मला समजलेलं नाही. तर सगळं बघा वरण भात आणि कधीही नैवेद्यावरती नेहमी मुदीच भाताची पाडावी. तर इकडे बघा 21 मोदक, बटाट्याची भाजी आणि इकडे अजून कोशिंबीर घालायचे तर घालते. तूप, भात, वरणाच्या मुद्या हे सगळं छान असं तळण, कुरडाई, चटण्या, लोणचं सगळं जरी तुम्ही ठेवलं ना तरीसुद्धा चालतं. आता कोशिंबीरसुद्धा केलेली मी ठेवली आणि असा छान असा बाप्पाचा आजचा जो काही नैवेद्य आहे तो झालेला होता. बघा आमचा विघ्न्या कसा लोळतोय बघा, उद्या व्हिडिओमध्ये दिसणार असाच लोळलेला. कटाळा आलाय ना, मोदक खायचे.
तू खा नको मोदक, तिचा राजा मी खाते.
कुणाच्या
आखी थाळी खपल तर माझा पण नाही भरणार.
मोदक सगळ्यांना आवडते. ते एक दिवस आता पांढरे मोदक पण करायचे, पांढरे सगळ्यांनाच आवडते विघ्नेश मोदक.
मला लय आवडतात मोदक. पांढरा मोदकला फक्त मोमोज आहेत, मोमोज.
मोमोज नाहीत ग, मोदक. <laughs> मोदकाचा भाऊ आहे, सावत्र भाऊ मोमोज नाही, कझन सिस्टर, कझन ब्रदर. मोदकाचा कझन ब्रदर नाही मोमोज.
त्याच्यानंतर आता बरोबर 8 वाजले आणि आरतीचं टाईम संध्याकाळचं 8च ठेवलेलं आहे. कारण काय आहे ना की पोरांचे क्लासेस, त्यांचं होमवर्क, आमचा स्वयंपाक सगळं जर होईल मग 7 वाजता कशी सगळीच गडबड उठते. धड नैवेद्य झालेला नसतो, धड काय नसतं, मग ती आरती उरकण्याच्या नादात. तसं मग बघायला गेलं तर 8चं टायमिंग योग्य आहे. तर पोरांची तर अशी रुसाफुगी चालूच असते. तर मग आता सासूबाई पण आलेले आहेत, पोरं सगळी आम्ही, जसं की मी सकाळच्या व्हिडिओ म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच की सकाळी जी काही आमच्या घरातली पुरुष मंडळी एकाच आरतीला आणि गणपती सोडतानाच्याच आरतीला असतात. परत मात्र आम्ही बायका पोरं सगळी आरती करतो. सगळेजण काय काम सोडून खरं तसं नाही होऊ शकत. त्याच्यामुळे मग सकाळची पूजा वगैरे पाया पडतात बास, सगळ्यांचं आमच्यात तेवढं आहे की येऊन नमस्कार करणे बास, तेवढंच असतं. मग आरतीला आता सुरुवात केलेली आहे 8 साडेआठपर्यंत, म्हणजे 8ला सुरू केलेली आरती बरोबर 8:30पर्यंत आरती नैवेद्य सगळं झालं. आणि मग 8:30च्या पुढं मग सगळी जेवली, नैवेद्य वगैरे दाखवला की कसं सगळं मुलांना वगैरे जेवायला पण बरं पडतं. तर इकडे आता आरती करून घेतो आणि मग नैवेद्यसुद्धा दाखवतो. तर आता इकडे आरती झाली आणि मी नैवेद्य दाखवते. आज मनसोक्त पोरांनी बघा इकडे नैवेद्य म्हणजे मोदक खाल्लेले आहेत, नैवेद्य नाही. नंतरचा तर स्वयंपाक सोडा, काही खायला कुणाला हेच नव्हतं, मोदकावर सगळी तुटून पडलेली. तर आता सगळ्यात पहिल्यांदा इकडे जो काही नैवेद्य होता तो दाखवला. आणि आपण फक्त न विसरता गणपतीलाच दाखवतो, पण ना घरातल्या देवांना, बाहेर तुळशीला, सगळीकडे नैवेद्याचं ताट सगळ्या घरभर फिरवायचं. आणि पहिल्यांदा तर जावेने नैवेद्य दाखवलेला होता मोदकाचा, तर ती पोरांनी सुरुवात झालेलीच आहे बघा इकडे मोदकाची. आणि अशा पद्धतीने आजचा सकाळपासूनचा सगळा तैनो दिवस छान आनंदात उत्साहात गेलेला आहे. आणि पोरं बघा मोदक खातायतच, केळं खावा म्हटलं मी तर केळं नको, जाऊ दे, आजचा दिवस तो त्याच्यासाठीच होता. चला व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय.